नमस्कार मंडळी, मी MALVANCHA SHRUTIKA माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं भरभरून स्वागत करते. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक नवीन फुगड्याचा गाणं घेऊन इला असे. आपल्या फुगड्याच्या आजच्या गीताचं नाव असा डोली रे डोली नाव, नाव डोले दर्यावरी. डोली रे डोली नाव, नाव डोले दर्यावरी. तर मंडळी, वेळ न दवडता आपण लगेच पुढच्या गाण्याक सुरुवात करूया. तर ऐका मग. डोली रे डोली रे नाव, नाव डोले दर्यावरी, माझी डोली रे डोली रे नाव, नाव डोले दर्यावरी, माझ्या गावाचे बांदिवडे नाव, नाव डोले दर्यावरी, माझ्या गावाचे बांदिवडे नाव, नाव डोले दर्यावरी, डोली डोली रे डोली रे नाव, नाव डोले दर्यावरी, माझी डोली रे डोली रे नाव, नाव डोले दर्यावरी, माझ्या देवाचे गणेश नाव, नाव डोले दर्यावरी, माझ्या देवाचे गणेश नाव, नाव डोले दर्यावरी, माझी डोली रे डोली रे नाव, नाव डोले दर्यावरी, माझी डोली रे डोली रे नाव, नाव डोले दर्यावरी, माझ्या देवीचे पावनाई नाव, नाव डोले दर्यावरी, माझ्या देवीचे पावनाई नाव, नाव डोले दर्यावरी, डोली रे डोली रे नाव, नाव डोले दर्यावरी, माझी डोली रे डोली रे नाव, नाव डोले दर्यावरी, माझ्या देवाचे शंकर नाव, नाव डोले दर्यावरी, माझ्या देवाचे शंकर नाव, नाव डोले दर्यावरी, माझी डोली रे डोली रे नाव, नाव डोले दर्यावरी, माझी डोली रे डोली रे नाव, नाव डोले दर्यावरी, माझ्या देवाचे तपन नाव, नाव डोले दर्यावरी, माझ्या देवाचे तपन नाव, नाव डोले दर्यावरी, माझी डोली रे डोली रे नाव, नाव डोले दर्यावरी, माझी डोली रे डोली रे नाव, नाव डोले दर्यावरी, माझ्या देवीचे भगवती नाव, नाव डोले दर्यावरी, माझ्या देवीचे भगवती नाव, नाव डोले दर्यावरी, माझी डोली रे डोली रे नाव, नाव डोले दर्यावरी, माझी डोली रे डोली रे नाव, नाव डोले दर्यावरी, माझ्या देवाचे तपन नाव, नाव डोले दर्यावरी, माझी डोली रे डोली रे नाव, नाव डोले दर्यावरी, माझ्या देवीचे गौराई नाव, नाव डोले दर्यावरी, माझ्या देवीचे गौराई नाव, नाव डोले दर्यावरी, माझी डोली रे डोली रे नाव, नाव डोले दर्यावरी, माझी डोली रे डोली रे नाव, नाव डोले दर्यावरी. धन्यवाद मंडळी. माझं जर गाणं तुमका आवडलं असेल तर माझ्या युट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मंडळी सबस्क्राईब करूक विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.